नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्न सॅन्डविच. या सँडविचमध्ये स्वीट कॉर्न, चीज आणि काही भाज्यांचा अप्रतिम मेळ आहे. तुम्हाला खाण्यासाठी काही हलकं आणि टेस्टी हवे असेल तर ही रेसिपी परफेक्ट आहे. तुम्ही ही नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी सहज तयार करू शकता. चला तर मग सँडविचचा वेगळा प्रकार आज आपण पाहूया. सर्वप्रथम आपण कॉर्न उकळून घेणार आहोत. त्यासाठी या, या ठिकाणी आपण एक भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. हे पाणी चांगले गरम होईपर्यंत आपण या ठिकाणी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, दोन घेतलेले आहेत, हे आपण सोलून घेणार आहोत. या ठिकाणी आपण फ्रेश स्वीट कॉर्नचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही कॅनमधील स्वीट कॉर्न देखील वापरू शकता. आणि याची सर्व साल काढून घ्यायची आहे. एक आपण एकाची साल काढून घेतलेली आहे, दुसरे देखील अशाच प्रकारे आपण साल काढून घ्यायचे आहे. स्वीट कॉर्न सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात स्वीट कॉर्न आलेले आहेत. सोलून घेतलेले आहे. त्यानंतर याच्या आपण बिया काढून घेणार आहोत. सर्व स्वीट कॉर्नच्या अशा प्रकारे आपण बिया काढून घेणार आहोत. बिया काढताना ह्या पटकन निघाल्या जातात, त्यामुळे आपण ह्या अशा प्रकारे हाताने काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपण हे हातानेच अशा प्रकारे बिया सर्व काढून घ्यायच्या आहे. स्वीट कॉर्न घेताना आपण जास्त कवळे घेतलेले नाही, हा थोडेसे जाडसर घेतलेले आहे, म्हणजे याच्या बिया पटकन अशा निघाल्या जातात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पटपट अशा ह्या बिया हाताने लगेच निघाल्या जातात. जर तुम्हाला या हाताने अशा प्रकारे काढायच्या नसेल तर तुम्ही या चाकूने देखील कट करून घेऊ शकता. या ठिकाणी सर्व स्वीट कॉर्न सोलून झालेले आहे. कपाप्रमाणे हे आपण एक कप घेतलेले आहे आणि पाणी मस्त गरम झालेले आहे, त्यामध्ये या घालून घेणार आहोत आणि दोन मिनिटांसाठी आपण या उकडून घेणार आहोत. या उकडेपर्यंत आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहे. सुरुवातीला आपण सिमला मिर्च घेतलेली आहे, ही आपण या ठिकाणी अर्धाच घेतलेली आहे, म्हणजे ही मोठी आहे त्यासाठी आपण अर्धा घेतलेली आहे आणि यातील पांढरा भाग काढून घ्यायचा आणि सुरुवातीला उभ्या आकारात कट करायचा आणि नंतर एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. सर्व शिमला मिर्च अशाच प्रकारे आपण या ठिकाणी बारीक अशी चिरून घेणार आहोत. सर्व भाज्या बारीक चिरल्यामुळे ह्या खाताना एकदम टेस्टी अशा लागतात, त्यासाठी अशा प्रकारे ह्या बारीक चिरून घ्यायच्या आहे. पण सिमला मिरची देखील या ठिकाणी मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण कांदा घालणार आहोत, त्यासाठी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि कांदा देखील अशाच पद्धतीने आपण एकदम बारीक असा चिरून घेणार आहोत. सुरुवातीला उभा चिरायचा आणि नंतर अशा प्रकारे त्याच्या मधोमध एक काप घालून घ्यायचा आणि नंतर कांदा चिरायचा, म्हणजे कांदा चौकोनी आकारात एकसारखा असा बारीक चिरला जातो. हे पहा, एकदम सोप्या पद्धतीने असा कांदा आपण पटकन असा चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी एक कांदा वापरलेला आहे. कांद्याचे प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक लहान गाजर घेतलेले आहे आणि त्याची साल काढून नंतर हे आपण अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचे आहे. जेवढ्या होता होईल एवढ्या सर्व भाज्या आपण एकदम बारीक अशा चिरून घ्यायच्या आहे, म्हणजे सँडविचमध्ये भरल्यानंतर या खाताना एकदम क्रंची अशा लागतात आणि शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. सर्व भाज्या अशाच प्रकारे आपण कट करून घेतलेल्या आहे. एका प्लेटमध्ये या काढून घेणार आहोत आहे. त्यानंतर आपण सँडविचसाठी लागणारी चटणी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी सुरुवातीला अर्धा कप कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि जेवढी आपण कोथिंबीर घेतलेली आहे म्हणजे अर्धा कप, तेवढंच या ठिकाणी पुदिन्याची पाने देखील अर्धा कप घेतलेली आहे आणि ही देखील स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे. यामध्ये आपण एक इंच अद्रक घालून घ्यायचे आहे. अद्रकची साल काढून ते यामध्ये बारीक तुकडे करून घातलेले आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घालायच्या आहेत. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये दोन चमचे शेव घालून घ्यायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. दोन चमचे या ठिकाणी दही घालत आहोत. दही आणि शेव घातल्यामुळे चटणी एकदम घट्ट आणि दाटसर अशी होते. साखर घालून घेणार आहोत. साखर घालून हे मिक्सरला आपण मस्त असे बारीक करून घ्यायचे आहे आणि आपली चटणी या ठिकाणी मिक्सरला फिरवून झालेली आहे. एकदम घट्ट आणि दाटसर अशी ही चटणी तयार झालेली आहे. ही आपण साईडला ठेवणार आहोत. त्यानंतर आपले कॉर्न बॉईल झालेत का नाही ते पाहूया. हे पहा, मस्त असे कॉर्न आपले बॉईल झालेले आहेत आणि याचा रंग देखील बदललेला आहे. मस्त असा रंग आलेला आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपण हे आपण यातील सर्व पाणी काढून एका चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहे, म्हणजे याचे सर्व पाणी निघाले जाते आणि हे थंड होते. या ठिकाणी सर्व कॉर्न अशाच प्रकारे आपण चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे आणि हे पूर्णपणे आपण थंड करून घ्यायचे आहे. हे पसरून ठेवल्यामुळे यातील सर्व पाणी निघाले जाते. एक कॉर्न मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मस्त असा कॉर्न आपला शिजलेला आहे आणि मस्त दाबल्यानंतर पटकन असा तुटतो. एकदम मस्त आणि परफेक्ट असा शिजून तयार झालेला आहे. एक बाउल घेतलेला आहे आणि या बाउलमध्ये आपण उकडून घेतलेले कॉर्न एक कप आहेत ते घालून घ्यायचे आहे. गाजर, सिमला मिर्च आणि कांदा हे आपण पाव पाव कप घेतलेले आहे. पाव कप सिमला मिर्च, पाव कप कांदा आणि पाव कप गाजर हे बारीक चिरून घेतलेले आहे, हे घालून घ्यायचे आहे. नंतर कोथिंबीर घालायची आहे. या ठिकाणी आपण काळी मिरी पावडर क्रश करून घेतलेली आहे ती पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घालून यामध्ये पाव कप मोझरेला चीज घालायचे आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही यात थोडे ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स किंवा लसूण पेस्ट देखील घालू शकता आणि वेगळा फ्लेवर देऊ शकता. कॉर्नची या ठिकाणी फिलिंग रेडी झालेली आहे आणि आपण या ठिकाणी दोन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. याला आपण तयार केलेली हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. चटणी लावताना अशा प्रकारे चमच्याने सर्व ब्रेड पसरून घ्यायचे आहे, म्हणजे या ठिकाणी सर्वत्र एकसारखी अशी ही स्प्रेड करून घेत आहोत. दोन्ही ब्रेडला अशाच प्रकारे आपण ही चटणी लावून घ्यायची आहे. सर्व बाजूनी चटणी पसरून झाल्यानंतर या तयार स्वीटकॉर्नचे फिलिंग घालून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित असे जेवढे जास्त मिश्रण घालता येईल तेवढे जास्त यामध्ये घालून घ्यायचे आहे.
जास्त घातल्यामुळे सँडविच तयार झाल्यानंतर एकदम मस्त आणि चीजी असे तयार होते. अगदी ब्रेडच्या सर्व कोपऱ्यांपर्यंत आपण हे भरून घ्यायचे आहे. वरून आपण दुसरी स्लाइस ठेवून थोडेसे दाबून घ्यायचे, म्हणजे यातील मिश्रण बाहेर निघत नाही आणि सँडविच आपले या ठिकाणी टोस्ट करण्यासाठी तयार झालेले आहे. तवा घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर यावरती एक चमचा बटर टाकून हे सर्वत्र पसरून घ्यायचे आहे आणि त्यावर आपण तयार सँडविच भाजून घ्यायचे आहे. जर तुम्ही सँडविच मेकर वापरत असाल तर हे त्यावर तुम्ही ठेवून टोस्ट करू शकता. या ठिकाणी आपण तव्यावर मध्यम आचेवर दोन मिनिटे हे भाजून घ्यायचे आहे. एका बाजूने भाजून झाल्यानंतर आपण हे दुसऱ्या बाजूने देखील अशाच प्रकारे मस्त असे शेकून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने मस्त असे हे सोनेरी झालेले आहे. हे काढून घेऊया. हे एकदम गरम आहे, त्याला आपण चाकूने कापून घेऊया. यातील आतील फिलिंग तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण मोजरेला चीज घातलेले आहे. मस्त असे हे वितळलेले आहे. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असे हे तयार झालेले आहे. हे सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे. याच्याबरोबर आपण टेस्ट करणार आहोत. चला तर मग आपण टेस्ट करून पाहूया. सँडविच आपण सुरुवातीला सॉसबरोबर टेस्ट करणार आहोत. सँडविच टेस्ट केल्यानंतर यामध्ये जो कॉर्नचा गोडवा आहे, तसेच चीजचा रिचनेसपणा आहे आणि एकदम हे क्रीमी असे लागत आहे. ब्रेड एकदम कुरकुरीत आणि परफेक्ट असे हे भाजलेले आहे, त्यामुळे याचे कॉम्बिनेशन परफेक्ट तयार झालेले आहे. हे सँडविच खाल्ल्यावर तुम्हाला असे वाटेल की दररोज नाश्त्याला हेच पाहिजे. मुलांना तर नक्कीच आवडणार. तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा आणि याची चव अनुभवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या आणि चविष्ट रेसिपीसोबत.